हॅलो गाईज, आज हजबंडच्या लंच बॉक्समध्ये देण्यासाठी मी सीझनचा शेवटचा आंब्याचा रस बनवला. त्यासोबत एक पहाडी आलूची डिश बनवली, आलूचे गुटके, आणि सोबतच दिली मस्त नरमगार अशी दुधाची पोळी. रसासोबत ही पोळी खूप छान लागते आणि शेवटपर्यंत नरमही राहते. त्यापैकी आज मी आलूचे गुटके कसे बनवायचे त्याची रेसिपी शेअर करत आहे. तर हे आलूचे गुटके बनवण्यासाठी एका खलबत्त्यामध्ये 2 टीस्पून एवढे साबूत धने, 1 टीस्पून एवढं जिरं, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, कोथिंबीर 7 ते 8 लसणाच्या कळ्या, हे सगळं खलबत्त्यामध्ये एकदम जाडसर असं वाटून घ्यायचं, म्हणजे ठेचून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा हे ओबडधोबड ग्राइंड करून घेऊ शकता. तर इथे बघा, असं ओबडधोबड मी हे ठेचून घेतलेलं आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला हा मसाला हवा आहे. तसं खलबत्त्यामध्ये केल्यामुळे ना खूप छान चव येते आणि हे आलूचे गुटके खूप टेस्टी बनतात. आता हा जो मिरचीचा मसाला तयार केला आहे त्यामध्ये अर्धा चमच धने पावडर, अर्धा चमच जिरे पावडर, अर्धा चमच हळद, 1 चमच काश्मीरी लाल तिखट कलर येण्यासाठी टाकायचा आहे आणि सोबतच अर्धा चमच गरम मसाला टाकायचा. थोडंसं पाणी घालायचं आणि हे सगळं सुके मसाले या हिरव्या वाटणाबरोबर मिक्स करून घ्यायचे. लक्षात ठेवा, आपल्याला हे कुटायचे वगैरे नाहीये, फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे हा आलूच्या गुटक्याचा मसाला ट्रॅडिशनली जसं करतात त्याच प्रकारे तयार झालेला आहे. आता हे गुटके बनवण्यासाठी एका नॉनस्टिक पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून एवढं तेल घातलंय. त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरं घालायचं, 3 ते 4 लालवाल्या सुक्या मिरच्या घालून एक काही सेकंदासाठी फ्राय करून घ्यायच्या. नंतर 1/4 टीस्पून एवढा हिंग घालायचा. हिंगसुद्धा काही सेकंदासाठी छान फ्राय करून घ्यायचा आणि नंतर जे आपण वाटण तयार केलं होतं, जो मसाला तयार केला होता आलूच्या गुटक्याचा, तो संपूर्ण मसाला घालून मीडियम फ्लेमवर हा मसाला 2 ते 3 मिनिटपर्यंत छान परतून घ्यायचा किंवा जोपर्यंत या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. तर इथे बघू शकता या मसाल्याला छान तेल सुटलाय, मसाला मस्त शिजला गेलाय. आता अगदी थोडंसं पाणी टाकत आहे मी. खलबत्ता जो होता त्यामध्येच थोडंसं धुवून मी पाणी टाकलं आहे. 2 टेबलस्पून एवढं असेल हे पाणी. पाणी टाकल्यानंतर परत एकदा परतून घ्यायचं, यामुळे हा मसाला जळणार नाही. छान 1-2 मिनिटापर्यंत परतलं की बॉईल केलेले बटाटे टाकायचे. 3 मीडियम साईजचे बटाटे बॉईल करून याला थोडंसं जाडसर असं कापून घेतलंय, मोठे मोठेच ठेवलेले आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आणि मीडियम फ्लेमवर आता हे बटाटे या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आणि 4 ते 5 मिनिटापर्यंत शिजून घ्यायचे. मध्ये मध्ये फिरवत राहायचं, नाहीतर हा जो मसाला आहे तो पॅनला चिटकू शकतो, त्यामुळे सतत फिरवत 3-4 मिनिटापर्यंत हे बटाटे मसाल्याबरोबर शिजून घ्यायचे.
3-4 मिनिटं शिजवल्यानंतर जेव्हा भाजी शिजत होती ना, तेव्हाच माझ्या घरामध्ये मस्त सुगंध दरवळत होता या भाजीचा. 3 ते 4 मिनिटं शिजवल्यानंतर शेवटी यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि परत 1 ते 2 मिनिटापर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची. ही एक पहाडी ट्रॅडिशनल रेसिपी आहे. वरण भाताबरोबर तर खूपच छान लागते, पण मी आज रसाबरोबर बनवली होती. तर एकदम टेस्टी असे हे पहाडी आलूचे गुटके तयार आहेत. तर अशा प्रकारे माझा हसबंडचा लंच बॉक्स होता. तुम्हालाही ही रेसिपी आवडली असेल तर ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.